एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत या आंदोलनासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईला रवाना झालेत या चलो मुंबई मोहिमेमध्ये सहभागी असलेले बीड जिल्ह्यातील सतीश देशमुख यांचा जुन्नर इथं पोहोचले तिथं मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांची आतुरतेनं वाट पाहत होते त्यांना भेटण्यासाठी पाहण्यासाठी उत्सुक झाले होते सतीश देशमुख हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी थांबले होते मनोज जरांगे पाटील यांचं तिथं आगमन झाल्यानंतर आनंदाच्या भरामध्ये सतीश देशमुख यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं या घटनेनं तिथं उपस्थित असलेले सर्व मराठा बांधव आक्रमक झाले असून सरकार आणखी किती बळी घेऊन आरक्षण देणार आहे असा संतप्त सवाल मराठा समाजानं केला आहे शिवशाही न्यूज प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी वैजापूर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या